नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. आता शाळा सुरू झाल्या आहे. मुलांना नेहमीच आपण पोळी भाजी देतो, पण ते न खाता डबा वापस घेऊन येत असतात. तर आपण असे काही करू की मुलं डबा न खाता घेऊन येणारच नाही. तर आपण आता मस्तपैकी अशी पोळी भाजीसारखंच मस्त असा डबा करणार आहोत. मस्तपैकी व्हेज सँडविच बनवणार आहोत. त्यात आपण अनेक भाज्या व चीज व बटर घालून आपण ते बनवणार आहोत. तर चला बघूया त्याचे साहित्य. आता त्यासाठी आपल्याला ब्रेड लागणार आहेत. तर हे आहे व्हीट ब्रेड. हे व्हीट ब्रेड आहे, म्हणजे गव्हाचे ब्रेड. हे खूप हेल्दी रेसिपी आहे ही. तर आपण असे व्हीट ब्रेड घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये स्टफिंगसाठी भाज्या घेणार आहोत. त्यामध्ये आपण बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. हे बटाटे मी उकडून मॅश केलेले आहेत. 2 बटाटे आहेत हे. त्याचबरोबर इथे कांदा घेतलेला आहे, एक छोटा कांदा मी कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये टाकण्यासाठी लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ही घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी अद्रक, लसूण, सॉरी जिरे, मोहरी आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक लाल तिखट, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये फिलिंग म्हणून पिझ्झाचं आपण हे करतो स्टफिंग, तर ते आपण टाकणार आहोत. त्याच्यातली फिलिंग आपण टाकणार आहोत, म्हणजे आपण मिक्स हर्ब टाकणार आहोत आणि हा चाट मसाला. आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला व्हेजीस लागणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण इथे कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपण स्लाइस करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण कोबी घेतलेला आहे, तो पण आपण मस्तपैकी असा उभा कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी गाजर घेतलेला आहे, त्याचे पण आपण असे गोल गोल चकत्या केलेल्या आहे. त्याचबरोबर मी एक शिमला मिरची घेतलेली आहे, त्या अशा स्लाइसमध्ये कापून घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर भाज्या ज्या टाकणार असाल तर त्या तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये चीज टाकणार आहे मी आणि इथे बटर घेतलेलं आहे. आणि हे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, म्हणजे त्याला लावणार आहोत. हे बटर आहे, हे पहा, हे बटर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर आपण सुरुवात करून घेऊया. तर आपण आता चालू करूया. तर मी सर्वप्रथम गॅस लावून घेतला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून देऊया. खूप तेल नाही टाकायचं आहे. मी इथे साधारणतः अर्धा चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. ते तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे जिरे आणि मोहरी हे आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. ते थोडंसं तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे लसूण आणि आलं हे आपण टाकून देणार आहोत. थोडा कच्चापणा त्याच्यातला गेला की आपण त्याच्यात कांदा टाकणार आहोत. थोडंसं एखादा मिनटं आपण परतून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं लाल मिरची पावडर, हळद आणि थोडंसं गरम मसाला हे आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. त्यामध्ये आपण हे मॅश केलेले दोन बटाटे आपण टाकून देऊ. हे हातानेच मॅश केलेले आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मिक्स हर्ब हे पण टाकणार आहोत. थोडं अगदी पिझ्झासारखी टेस्ट येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये ते टाकलेलं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये चाट मसाला टाकणार आहोत. चाट मसाला आपण एक पिंचभर टाकून देऊया. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ. ही आपण त्याच्यामध्ये फिलिंग जी असते ना आळू बटाट्याची, तर ती आपण तयार केलेली आहे. आता ही तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे साधारणतः बटर घेऊया आणि सगळ्या याला आपण ते लावून घेऊया. आपण सगळ्याला बटर लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण टोमॅटो केचप टाकून देऊया. ह्या वरच्या ब्रेडवरती आपण ते टाकून देऊया किंवा ह्या ब्रेडवरती, कोणत्या तरी एका ब्रेडवरती आपण टाकायचं आहे. आता हे तुम्हाला किती लावायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे, कारण आपल्याला जसा सॉस लागतो तशी त्या पद्धतीने आपण तो लावायचा आहे. आता आपण याच्यात बटाट्याचं फिलिंग भरून घेऊया. आता काय करायचं, आपण ह्या वेजेस पण लावून घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपण कांदा टाकूया, त्यानंतर आपण हा कोबी टाकूया, त्यानंतर गाजर, त्यानंतर शिमला मिरची, त्यानंतर आपण हा टोमॅटो टाकूया. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या टाकायच्या आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण थोडंसं मिक्स हर्ब टाकूया. आणि चाट मसाला. त्याचबरोबर आपण आता हे चीज किसून टाकणार आहोत. जितकं आवडत असेल तसं टाकायचं आहे आपण. आणि आता ही जी बाजू आहे ही एका बाजूने आपण बटर लावलेलं आहे आणि एक बाजूने बटर नाही लावलेलं. तर जी बटर नाही लावलेली बाजू आहे ती याच्यावर ठेवायची आहे आणि जे बटर लावलेलं आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ. हे भांडं आहे आपलं. आता हे आपण सगळे करून घेऊया. आता आपण हा गॅस टोस्टर घेतलेला आहे, त्याला आपण बटर लावून घेतलेला आहे. आता गॅस टोस्टर जर नसेल तर आपण साध्या तव्यावरती पण ते ग्रिल करू शकतो किंवा जे लायनिंगवाले तवे असतात त्याला पण आपण करू शकतो. आता आपण काय करू की हा जो आहे केलेला तो आपण याच्यामध्ये ठेवून देऊया. आणि त्याच्यावरतून आपण ही जी बटर न लावलेली बाजू आहे ती याच्यावरती आपण ठेवून द्यायची आणि वरतून बटर लावलेली बाजू आपण ठेवून द्यायची आणि ते थोडंसं दाबून घ्यायचं आहे. तर गॅस चालू करून घेऊया.
आता ते बटर जे आहे ते मेल्ट होईल आणि ते व्यवस्थित भाजलं जाईल. अशा प्रकारे आपण व्हेज ग्रिल सँडविच आपण तयार केलेले आहे. तर आता अशा प्रकारचा डबा जर आपण शाळेत दिला तर ते का खाणार नाही? याबरोबर सगळ्या भाज्या आणि चीज हे प्रोटीनयुक्त आपल्या पदार्थात आहे, तर ते आपण खाल्ल्याने हे खूप छान होतं आणि मस्त लागतं हे. तर अशा प्रकारचे सँडविच खूप छान लागतात आणि ते तुम्ही नक्की करून पहा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुमचा जो प्रतिसाद आहे तो मला खूप आवश्यक आहे आणि तो प्रतिसाद मला भेटावा ही तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि अशाच प्रकारच्या रेसिपीज मी घेऊन येणार आहे. मी याच्याबरोबर टोमॅटो सॉस दिलेला आहे, तर याच्याबरोबर तुम्ही हिरवी चटणी पण देऊ शकता किंवा मेयोनीज पण देऊ शकता. तर अशा प्रकारचे असे सँडविच आपण तयार केले आणि हे खायला पण खूप मस्त लागतात. तर हे आपण नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.